नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सिताफळ रबडी कशी करायची ते बघणार आहेत. सिताफळ रबडी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, पण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स विलायची हे असते ते काहीच नसतं. पण आपण इथे एक अजून चांगली टेस्ट यावी म्हणून यामध्ये ड्रायफ्रूट्स विलायचीची पावडर टाकली आहे. तर चला तर मग रबडी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहे. दूध हे आपण फुल फॅट असलेलं दूध वापरलेलं आहे, म्हणजेच आपण इथे म्हशीचं दूध वापरलेलं आहे. फुल फॅट असलेलं दूध वाप वापरलं की रबडी एकदम चांगली होते आणि पटकन ती दाटसर दाटसर व्हायला मदत होते. तर बघा, मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. दुधाला चांगली उकळी आली आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला त्याला चांगलं ढवळत राहायचं आहे. जी साय वर आली आहे ती आपण चमच्याने चांगली मिक्स करून घेणार आहेत. कढईच्या बाजूने जी साय लागली आहे ती सुद्धा आपण मध्येच ढवळत राहणार आहेत. यामुळे दुधाला पटकन चांगला दाटसरपणा येतो. सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे दूध आपलं खाली म्हणजे सांडेल किंवा उतू येईल, म्हणून आपल्याला त्याला सारखं ढवळत राहायचं आहे. मोठ्या गॅसवर चांगली उकळी काढली की नंतर आपण कमी गॅस करून याला एक दहा ते पंधरा मिनिट आपण शिजवून घेणार आहेत. म्हणजे दूध आपल्याला चांगलं दाटसर करून घ्यायचं आहे आणि सारखं जी साय वर येते ती चमच्याने आपल्याला मध्ये मिक्स करत राहायची आहे. चमच्याने आपण सारखं ढवळत राहणार आहेत आणि बाजूला लागलेली सायसुद्धा काढून घेणार आहेत. इकडे आपण दूध उकळत आहे तोवर जो सीताफळाचा गर आहे तो बाजूला करून घेणार आहे. तर इथे आपण दोन सीताफळ घेतलेले आहेत. सीताफळ चांगले पिकलेले असले पाहिजेत, त्यामुळे रबडी खूप छान होते. तर सीताफळ आपण जे सीताफळाच्या बिया आहेत त्या बाजूला करण्यासाठी इथे एक दोरीचा चॉपर वापरलेला आहे. आपण जो सीताफळाच्या बिया आहेत ते चमच्याने आपण अगोदर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत.
ज्या सीताफळाच्या बिया आहेत या दोरीच्या चॉपरमध्ये जर आपण टाकल्या तर त्या पटकन बाजूला व्हायला मदत होते. जर तुमच्याकडे असा चॉपर नसेल तर तुम्ही गाळणीच्या मदतीने सुद्धा काढू शकता, पण ते थोडा वेळ लागतो गाळणीने काढायला आणि या चॉपरने पटकन बिया बाजूला व्हायला मदत होते. तर सीताफळाचा सर्व गर जो आहे तो आपण काढून घेणार आहेत आणि अशाच प्रकारे दुसऱ्या सुद्धा सीताफळाचा आपण बिया काढून घेतलेल्या आहेत. तर या बिया आपण आता या चॉपरमध्ये टाकून घेणार आहेत. बिया चॉपरमध्ये टाकल्या की याला आपण झाकण लावून घेणार आहेत आणि दोरी जे लॉक असतं त्याला ओढून आपण हे बिया बाजूला करून घेणार आहेत. याने बिया बाजूला व्हायला पटकन मदत होते. तर बघा इथे आपण जो बिया फिरवल्या होत्या त्या बिया वर आलेल्या आहेत आणि गर जो आहे तो बाजूला झालेला आहे. तर आता आपण या बिया एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही या चॉपरमध्ये फिरवल्यामुळे ज्या बिया आहेत त्या बाजूला झालेल्या आहेत आणि जे सीताफळ आहे ते बाजूला झालेलं आहे. तर सर्व बिया आपण एका बाजूला काढून घेणार आहेत. जर तुमच्याकडे मोठी गाळणी असेल तर त्यावर टाकून तुम्ही हे सीताफळ चांगलं गर काढून घेऊ शकता, पण इथे मी गाळणीने न काढता फक्त चमच्याने मॅश करून घेणार आहे, कारण जे सीताफळाचे चंक्स आहेत ते रबडीमध्ये टाकले आणि ते दाताखाली आले की अजून रबडी छान लागते, म्हणून हे मी गाळणीमध्ये काढून न घेता फक्त चमच्याने मॅश करून घेणार आहे. तर इथे आपला एक वाटीभर गर काढून तयार आहे. इकडे दूधसुद्धा आपलं चांगलं उकळत आलेलं आहे. दुधावर सायसुद्धा खूप छान आलेली आहे. परत आपण चमच्याने त्याला ढवळून घेणार आहेत. तर आता यामध्ये आपण एक चमचा साखर टाकून घेणार आहेत, अर्धा चमचा विलायची पावडर आणि इथे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर त्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोडचे काप करून घेतले होते, ते आता या रब आपण रबडीमध्ये टाकून घेणार आहेत.
हे सर्व टाकलं की परत एकदा आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून आपल्याला एक दहा मिनिट दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे, कारण साखर टाकली की अजून थोडंसं दूध पातळ होतं, म्हणून आपण परत एक पाच ते दहा मिनिट दूध चांगलं उकळून घेणार आहेत आणि ड्रायफ्रूट्स पण चांगले मध्ये शिजले जातात. तर दहा मिनिट आपण हे उकळून घेतलं की दूध नंतर आपण हे रूम टेम्परेचरवर थंड होण्यासाठी ठेवणार आहेत. तर इथे आपण दूध हे गॅस बंद करून रूम टेम्परेचरला थंड करून घेणार आहेत. फ्रीजला लगेच ठेवायचं नाही, फक्त आपण हे दू रबडी जे आहे ते रूम टेम्परेचरवर थंड करून घेणार आहेत. तर बघा इथे आपली रबडी अगदी थंड झालेली आहे. तर ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहेत. आपली रबडी चांगली थंड झालेली आहे. तर आता यामध्ये आपण जो सीताफळाचा गर काढला होता तो टाकून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त गर आवडत असेल तर तुम्ही जास्त सीताफळसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. इथे मी तीन चमचे जो सीताफळाचा गर आहे तो रबडीमध्ये मिक्स करून घेणार आहे आणि चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रबडी आता आपण फ्रीजला सेट होण्यासाठी ठेवणार आहेत, कारण थंडगार रबडी खायला खूपच छान लागते. एक दोन ते तीन तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. बघा दोन ते तीन तास झालेले आहेत. तर इथे रबडी किती दाटसर झालेली आहे बघू शकता तुम्ही, आणि त्यामध्ये जे सीताफळ दिसत आहे ते खूपच छान. तर अजून त्यावर डेकोरेशनसाठी थोडे काजू बदामाचे काप टाकून घेणार आहे. इथे रबडी आपली बनवून तयार आहे. तर ही एका वाटीमध्ये आपण सर्व करणार आहेत. तर ही सीताफळ रबडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर इथे आपली रबडी बनवून तयार आहे. बघा किती दाटसरपणा आलेला आहे आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.